नमस्कार सर्वांना, संतोषीच रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आज मी तुम्हाला मोड आलेल्या मटकीचे व हरभऱ्याची अशी झणझणीत रस्सेदार भाजी करून दाखवणार आहे. बघू शकता इथे हरभऱ्याला व मटकीला छान मोड आलेले आहेत. हे मी स्वच्छ दोन तीन पाण्याने हरभरे व मठ धुवून घेतले. आता कुकरमध्ये मठ टाकायचे, मोड आलेली मटकी, आणि त्यात हरभरे टाकायचे आणि मीठ टाकलं आहे मी. मीठ टाकून पाणी टाकायचं. याला आता आपण याची एक शिट्टी होऊ देणार आहे. बघू शकता इथे मी लसण, कोथिंबीर, अद्रक, हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो, किसलेलं खोबरं आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. आपण हे सर्व थोडंसं भाजून घेणार आहे. इथे कांदा टाकला आहे, कांदा उभा कापून घ्यायचा पातळ, हिरवी मिरची, टोमॅटो, थोडंसं किसलेलं खोबरं, शेंगदाणे पण एकदम थोडेसे घ्यायचे. इथे लसण, अद्रक, कोथिंबीर सर्व तेल टाकून भाजू द्यायचे याला छान. ही भाजी खूप चा चवीला अप्रतिम होते. बघू शकता अशा प्रकारे भाजून घेतलं आहे मी. जास्त जास्त पण नाही भाजायचं याला. आणि हे काढून घेतलं आहे मी, मिक्सरमध्ये काढून घ्यायचं. मिक्सरमध्ये मी पाणी टाकून याची अशा प्रकारे पेस्ट तयार केलेली आहे. चला तर कढईमध्ये तेल, जिरे, मोहरी, यात पण शेंगदाणे टाकायचे. या भाजीला छान लागतात शेंगदाणे. आपण केलेलं वाटण टाकायचे. कढीपत्ता टाकलाय. हे वाटण छान परतून झाल्यानंतर यात हळद टाकायची, लाल तिखट टाकायचं आणि थोडा कांदा लसूण मसाला टाकलाय मी आणि घरचा काळा मसाला, एकदम थोडासा किचन किंग मसाला टाकायचा, छान चव येते त्याच्याने पण भाजीला.
मसाले आपण कमी जास्त करू शकता, तिखट मसाले, कारण वाटणामध्ये आपण हिरवी मिरची पण टाकलेली आहे. आणि असं पाणी टाकून तेल सुटेपर्यंत मसाला छान परतून घ्यायचा. मसाला परतताना गडबड नाही करायची, छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा मंद गॅसवर. बघू शकता छान तेल सुटले आहे आपल्या मसाल्याला. आता आपण थोडेसे उकडून घेतलेले मठ आणि हरभरे टाकतोय. अशा प्रकारे टाकून घ्यायचे त्यात. मी इथे त्याचं उकडलेलं पाणी पण टाकलं आहे सर्व. मीठ टाकून घेतलं आणि छान भाजीला खळखळ उकळी येऊ द्यायची. खूप छान झटपट तयार होते ही भाजी. बघू शकता भाजी शिजलेली असल्यामुळे ताबडतोब तयार होऊन जाते. तयार आहे आपली भाजी, एकदम झणझणीत चवदार व खूपच छान होते ही भाजी. बघू शकता आयत्या वेळी आपल्याकडे कोणी आलं तर आपण हे करू शकतो अशी जेवणासाठी. जास्त पातळ नाही करायची आणि जास्त घट्टही नाही करायची, अशी थोडीशी अंगी रश्श्याची छान लागते ही भाजी. खूपच सुंदर भाजी होते ही, नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. बघू शकता. धन्यवाद.